नमस्कार, शुभ सकाळ. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर, आपलं सहर्ष स्वागत. सूर्या प्रकल्पाचं पाणी मीरा भाईंदरच्या दिशेनं नेण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA मार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पाच्या वर्सोवा पुलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दुर्घटनाग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. कुटुंबियांना L&T कंपनीमार्फत 50 लाख रुपयांची मदत तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला L&T कंपनीमध्ये नोकरी देण्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यावेळी घटनास्थळी पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDAचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे, मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सूर्या प्रकल्पाचे पाणी मीरा भाईंदरच्या दिशेने नेण्यासाठी MMRDA मार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पाच्या वर्सोवा पुलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेत JCB operator Rakesh Yadav हे JCBसह ढिगाऱ्याखाली अडकले असून त्यांना बाहेर काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. घटनास्थळी भारतीय नौसेना, भारतीय लष्कर, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF, Thane आपत्ती प्रतिसाद दल TDRF, अग्निशमन दलाच्या तुकड्यांना बोलावण्यात आलं आहे. दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी VJTIच्या तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन घेण्यात येत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.